मी आज साई शोरूम या ठिकाणी भेट देण्यासाठी आलेलो आहे आणि या ठिकाणी आपले मॅनेजर साहेब या ठिकाणी बसलेले इथं आणि त्यांच्या संदर्भामध्ये ह्या आमच्या महिलेच्या माहितीमधून कशा पद्धतीमध्ये त्यांना या गाडीचं स्कीमीमध्ये बसता येईल, या माध्यमामधून सर आपण या माध्यमामधून जरासं आम्हाला सांगावं की या गाड्या कशा पद्धतीमध्ये आपणाला खरेदी विकता येते, करता येते, सोडता येते आणि आमच्या आशा वर्कर गरीब आहेत त्या स्कीमीमधला कसा फायदा घेता येईल हे आम्हाला तुम्ही जरा सविस्तर सांगावं.
पहिली गोष्ट, आता ही जी स्कीम आहे ही स्कीम नसून याच्यामध्ये एक आपण सेमिनारचं आयोजन केलेलं आहे. 26 जानेवारी निमित्त एक आपण 26 जानेवारीचं औचित्य साधून या या ठिकाणी आपण 26 जानेवारी निमित्त पर्यावरण जनजागृती कार्यक्रम म्हणजे प्रदूषणमुक्त भारत, पोल्युशन फ्री इंडिया, एक पाऊल पर्यावरणाकडे अशा पद्धतीचा एक 3 तासाचा सेमिनारचा आपण इथं ऑर्गनायझेशन केलेलं आहे. या ठिकाणी ऑर्गनायझेशन करण्यामागचा उद्देश असा आहे की पर्यावरण जे पोल्युशन जे वाढत चाललेलं आहे प्रदूषण, तर हे आपल्याला कमी करण्यासाठी काय काय प्रयत्न करता येतील किंवा कुठल्या कुठल्या थराला आपल्या स्थानिक पातळीवर असेल किंवा आपल्या राज्य लेवलला आणि देश विदेशामध्ये आज जे प्रदूषण वाढत चाललेलं आहे. आपण दिल्लीची परिस्थिती पाहतोय की दिल्लीला प्रदूषण किती वाढत चाललेलं आहे. त्याच धर्तीवर ते ते दिवस इकडं पण यायला काही वेळ लागणार नाही, कारण की दिवसेंदिवस जास्त प्रदूषण वाढत चाललेलं आहे. प्रदूषण वाढण्यामागचं म्हणजे पेट्रोल डिझेलमुळंही प्रदूषण खूप वाढत आहे. आज बघतोय आपण रस्त्याला माणसं कमी आणि गाड्यांची संख्या जास्त झालेली आहे. संख्या वाढू द्या, परंतु ती पेट्रोल डिझेलच्या वाहनांची नसून ती इलेक्ट्रिक वाहनांची वाढली तर ती आपल्यासाठी चांगली राहील. कारण की आपण जर पाहिलं तर पेट्रोल डिझेलच्या गाडीचं जे काही कार्बन उत्सर्जनाचं जे काही प्रमाण आहे फार जास्त आहे. त्या तुलनेनं बघितलं तर आमच्या इलेक्ट्रिक गाड्या जे आहेत ते एकदम झिरो झिरो कार्बन उत्सर्जन आहे. त्यामुळं प्रदूषणाला आपल्याला आळा बसवण्यासाठी आपल्याला स्थानिक पातळीवर या इलेक्ट्रिक गाड्या म्हणजे लोकलला आपण इलेक्ट्रिक गाड्यांचा वापर चांगल्या पद्धतीने करू शकतो. तर हा एक आपण असा संदेश देणारा, सामाजिक संदेश देणारा कार्यक्रम आपण एक 26 जानेवारीला ठेवलेला आहे. कार्यक्रमाची वेळ आहे 10 ते 1 वाजेपर्यंत. या कार्यक्रमाला आपण चांगल्या पद्धतीचे मान्यवर पण बोलवणार आहोत. वेळ असेल तर आपण पालकमंत्री जे काही आपल्या परभणी जिल्ह्याच्या लाडक्या पालकमंत्री आहेत मेघना दिदी साकोरे मॅडम यांना पण आपण या कार्यक्रमाला बोलवणार आहोत.
निमंत्रित करा.
अशा पद्धतीचं नियोजन आपलं आहे. आणि या कार्यक्रमासाठी आपण एक 200 रुपये शुल्क आकारलेली आहे. 200 रुपये शुल्कमध्ये शुल्क कमी आहे आणि फायदे मात्र खूप आहे त्याच्यामध्ये. जर आपण पाहिलं तर 200 रुपयामध्ये एक तर तुम्हाला सेमिनारचा फायदा होणार आहे आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे याच्यामध्ये एका जणाला एक गाडी पण भेटणार आहे. यामध्ये जे काही लकी विजेता असणार आहे त्याला या ठिकाणी 200 रुपयामध्येच गाडी भेटणार आहे. वन टाईम ड्रॉ आहे हा. तर या ठिकाणी गाडीच्या आपल्या या गाड्या आहेत तर यामध्ये आपण 55,000 रुपये किमतीची गाडी आपण या ड्रॉमध्ये ठेवलेली आहे. तर ती गाडी पण मिळणार आहे. आणि आता एक जणाला गाडी लागेल, बाकीच्यांचं काय? तर बाकीच्यांना आपण एक 2,000 रुपयाचं डिस्काउंट कुपन देणार आहोत. तर ते कुपनही त्या ठिकाणी भेटणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्याला आपण पर्यावरण रक्षक प्रमाणपत्र किंवा आपण एक कार्ड तयार केलेलं आहे. ते पुढील वर्षभरासाठी आपण ते कार्ड असणार आहे. ते 2,000 रुपये डिस्काउंट आमच्या कोणत्याही गाडीवर त्यांनी कोणाही त्यांच्या मित्राला घ्यायची असेल गाडी किंवा नातेवाईकाला घ्यायची असेल, कुठल्याही कोणासाठी ते कार्ड चालेल. इथल्या आमच्या साई ई बाईक किंवा साई मोटर्सच्या शोरूमवरची कुठलीही गाडी घेऊ द्या, त्यांना ते 2,000 रुपयाचं कुपन त्यांना ॲप्लिकेबल असणार आहे. पत्ता आहे तर आपला कार्यक्रमाचा पत्ता आम्ही या पॉम्पलेटवर दिलेलाच आहे. जैन मंदिराच्या बाजूलाच आपला कार्यक्रम इथं होणार आहे. आणि आमचं जे शोरूम आहे तर दादावाडी जैन मंदिरासमोर वाटिका हॉटेलच्या बाजूला वसमत रोड परभणी या ठिकाणी हे शोरूम आहे. अतिशय आम्ही सामाजिक भावनेतून हे शोरूम आमचे संपूर्ण सहकारी असतील यांच्या माध्यमातून आम्ही हे मागच्या 2 वर्षापासून सातत्यातून वेगवेगळ्या सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून आम्ही हे कार्य चालवत आहोत. आणि या ठिकाणी आपल्यासारख्या या मोठ्या संघटनेच्या माध्यमातून आम्हाला आपण दरवेळेस येता आमच्याकडं आणि आपल्या महिलांसाठी काय आम्हाला डिस्काउंट भेटू शकेल, काय हे होईल, आपण वारंवार विचारता, त्याबद्दल आपले धन्यवाद सर. कारण की चांगल्या उपक्रमाच्या पाठीशी आपण नेहमी उभे राहता आणि मला आशा आहे की आपल्या महिला यामध्ये जास्तीत जास्त सहभागी होतील असे आपण आपल्या महिलांनाही सांगावं. आणि ही योजना अशा पद्धतीचं हा लकी ड्रॉचा कार्यक्रम 26 जानेवारीला आहे. जास्तीत जास्त महिलांनी यामध्ये सहभागी व्हावं अशा पद्धतीचं नियोजन आहे.
सर, माझं बी या ठिकाणी सर्व आशा वर्कर असतील, अंगणवाडी सेविका असतील, गटप्रवर्तक असतील, महिला ज्या आपल्या परभणी जिल्ह्यातच नाही तर हिंगोली जिल्हा किंवा इतर महाराष्ट्रामधील कुठल्याही महिलांना माझी आव्हान करतो की या ठिकाणी त्यांनी जास्तीत जास्त 200 रुपये भरून आपली सभासद फी भरून नोंदवावी आणि येईल त्या 26 जानेवारी रोजी या ठिकाणी कुंपण निघणार आहे. जर तुमचं नसीब चांगलं असेल तर 200 रुपयामध्ये तुम्हाला गाडी पण या ठिकाणी मिळणार आहे. एवढंच या ठिकाणी मी आशा वर्कर, अंगणवाडी सेविका मदती संघटनेचा राजीव उपाध्ये कॉम्रेड mugaji burud या नावाने त्यांना मी आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.